लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज सकाळी चांदवड तहसीलमधील राहुड घाट येथील म्हसोबा मंदिराजवळ एक मोठा अपघात झाला. मालेगावहून नाशिकला जाणाऱ्या तंबाखूच्या पानांनी भरलेल्या ट्रकला अचानक आग लागली. ही घटना पहाटे 3 ते 3:30च्या दरम्यान घडली. आग वेगाने पसरली आणि त्यात संपूर्ण ट्रक आणि त्यातील लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला. या भीषण घटनेतील सर्वात मोठा दिलासा म्हणजे कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीची माहिती मिळताच सोमाटोल पोस्टवरील अग्निशमन दलाचे पथक तत्काळ घटनास्थळी पोहोचले. तथापि आगीची तीव्रता इतकी जास्त होती की सर्व प्रयत्न करूनही वेळेवर आग आटोक्यात आणता आली नाही. या अपघातामुळे राहुळघाट परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने तत्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक पूर्ववत सुरू केली. ट्रकला लागलेल्या आगीचे नेमके कारण अद्याप कळू शकलेले नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.